नवीन वर्षाची सुरुवात होते ती म्हणजे Makar Sankranti या सणाने आणि या मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी असते ती म्हणजे Bhogi. तर आज आपण इथे झटपट बनवून तयार होणारी भोगीची थाळी बनवणार आहोत. त्यामध्ये भोगीची भाजी, मसाले भात, त्याचबरोबर तीळ लावून बनवलेली बाजरीची भाकरी बनवणार आहे. या महिन्यात बऱ्याच प्रकारच्या बऱ्याच भरपूर प्रमाणात भाज्या उपलब्ध असतात आणि याच वेगवेगळ्या भाज्या वापरून आजची भोगीची थाळी मी इथे बनवणार आहे. रेसिपी एकदम सोपी आहे, झटपट बनवून तयार होणारी आहे. चला तर मग सुरुवात करूया आजची Bhogi विशेष थाळी बनवायला. नमस्कार, मी प्रणिता, प्रणिताज रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. सर्वात आधी मी इथे मसाले भात बनवून घेणार आहे. त्यासाठी मी इथे कुकरमध्ये 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. जिरं छान फुललं की 2 छोटे दालचिनीचे तुकडे, 1 चक्री फूल आणि 2 तमालपत्र मी इथे घातलेले आहेत. हे खडे मसाले असे तेलात परतून घेतले ना की मसाले भाताला ना मस्त खमंग अशी चव येते. आणि हे खडे मसाले मी हलकेसे असे परतून घेतलेले आहेत. त्यानंतर किसलेलं आलं आणि लसूण घातलेलं आहे. आलं मी अगदी थोडं घातलेलं आहे, लसूण जास्त घातलेली आहे. इथे आलं आणि लसूण मी परतून घेतलं. त्यानंतर एक उभा पातळ चिरलेला कांदा घातलेला आहे आणि कांदा हलकासा असा गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा इथे तुम्ही बघू शकता परतून घेतलेला आहे. आता बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. चला, टोमॅटोसुद्धा इथे परतून घेतलेला आहे. आता घालूयात सुके मसाले. यामध्ये सर्वात आधी पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि हे मसाले छान टोमॅटोसोबत कांद्यासोबत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. इथे सुके मसाले मी अर्धा मिनिटभर तरी परतून घेतलेले आहेत. आता घालूयात भाज्या. यामध्ये घालूयात मटार, एक बारीक चिरलेला बटाटा, काजूचे तुकडे घेतलेले आहेत, त्यानंतर चिरलेलं गाजर आणि फ्लॉवर आणि यामध्ये घालूयात आता चवीनुसार मीठ. आणि या भाज्या आहेत ना 2 ते 3 मिनटं तरी आपल्याला या मसाल्यासोबत परतून घ्यायच्या आहेत. चला, भाज्या तर मी इथे छान अशा परतून घेतलेल्या आहेत मसाल्यांसोबत. आता घालूयात तांदूळ. इथे मी 1 वाटी तांदूळ, बासमती तांदूळ घेतलेला आहे, तो भिजवून घेतला 20 मिनटं जवळजवळ आणि यामध्ये आता मी काढून घेतलेला आहे. आता इथे मिक्स करून घेऊयात हा तांदूळ भाज्यांसोबत. तांदूळ तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कोणताही रेग्युलर वापरलात तरी काहीच हरकत नाही आहे.
इथे तांदूळसुद्धा मी भाज्यांसोबत छान मिक्स करून घेतलेला आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी अगदी बेताने घालायचं आहे. सुरुवातीला मी 1 वाटी घातलेलं आहे आणि आता अर्धी वाटी म्हणजे टोटल 1.5 वाटी मी इथे पाणी वापरलेलं आहे. आता हे छान ढवळून घेऊया, मिक्स करून घेऊयात. आता हा मसाले भात मोकळा सळसळीत आणि चविष्ट होण्यासाठी इथे मी 1 चमचा साजूक तूप घालते आहे. साजूक तूप घातल्यानंतर आहे ना छान परतून ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि वरून ना थोडीशी मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊयात आणि कुकरला मीडियम गॅसवरती 2 शिट्ट्या करून घेऊयात. कुकर होईपर्यंत आपण भोगीची भाजी बनवून घेऊयात. सर्वात आधी मी इथे भाजीसाठी लागणारं वाटण करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे 3 चमचे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. जास्त भाजण्याची आवश्यकता नाही, हलकेसे भाजून घ्यायचे. हलकासा रंग चेंज झाला की आपल्याला हे शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. शेंगदाणेसुद्धा इथे भाजून झालेले आहेत, एका प्लेटमध्ये मी काढून घेते आहे. त्यानंतर इथे 3 चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. हे सुद्धा छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत, जास्त करपू द्यायचे नाही आहेत. लो गॅसवरती आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. इथे तीळसुद्धा माझे भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे सुद्धा मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे. त्यानंतर भाजून घेऊयात सुकं किसलेलं खोबरं मी इथे 3 चमचे घेतलेलं आहे. हे सुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे, ते सुद्धा लो गॅसवरतीच. चला, खोबरंसुद्धा माझं इथे भाजून झालेलं आहे, अजिबात करपलेलं नाही आहे, तुम्ही बघू शकता. आता हे सुद्धा मी प्लेटमध्ये काढून घेते आहे. आणि आता भाजून घेऊयात आलं आणि लसूण. 6-7 लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत. इथे आलं आणि लसूणसुद्धा माझं भाजून झालेलं आहे. आता सर्वात शेवटी इथे कोथिंबीर घालायची आहे स्वच्छ धुतलेली आणि गॅस बंद करायचा आहे. आणि बंद गॅस करूनच आपल्याला ही कोथिंबीर हलकीशी फक्त गरम करून घ्यायची आहे, तेही गरम पॅन आहे त्यामध्ये होऊन जाते. आता सर्व वाटण इथे मी भाजून घेतलेलं आहे, ते थंड होण्यासाठी साईडला आपण ठेवून देऊया. इथे भाजून घेतलेलं वाटण मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता हे वाटण मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आहे आणि यामध्ये ना अगदी हलकंसं थोडंसं पाणी घालायचं आहे, 2 चमचे साधारण, आणि हे मिक्सरला छान बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. मिक्सरही लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता मस्त छान एकदम बारीक असं वाटण मी बनवून घेतलेलं आहे. कोथिंबीरमुळे छान हिरवंगार झालेलं आहे. आता आपण भाजी फोडणीला देऊया. त्यासाठी इथे कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये आता भाज्या परतून घेऊयात. त्यामध्ये ताजे हरभरे, ताजे तुरीचे दाणे, ताजा पावटा, ओला घेवडा किंवा श्रावणी घेवडासुद्धा म्हटलं जातं, त्यानंतर मटार, बारीक चिरलेले गाजर आणि भिजवलेले शेंगदाणे, अशा सर्व भाज्या मी इथे घेतलेल्या आहेत. आणि या भाज्या आहेत ना तेलामध्ये छान परतून घ्यायच्या 2 ते 3 मिनटं तरी साधारण, आणि मीडियम गॅसवरती, फास्ट गॅस अजिबात करायचा नाही आहे. तर जवळजवळ इथे मी 3 मिनटं या भाज्या परतून घेतलेल्या आहेत. आता या भाज्या मी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे आणि त्याच कढईमध्ये पुन्हा मी 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की त्यानंतर जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलायला द्यायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची आहेत. हलकीशी तेलामध्ये परतून घ्यायची आणि त्यानंतर आपण जे मगाशी वाटण बनवून घेतलेलं आहे ना ते यामध्ये घालून घ्यायचं आहे सगळं. आणि हे वाटण लगेचच आपल्याला तेलामध्ये छान ढवळून घ्यायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे अजिबात. आणि थोडंसं मी मिक्सर धुवून पाणी घातलेलं आहे, अगदी 2 ते 3 चमचे साधारण. आणि आता हे ढवळून घेऊया छान असं. यातलं पाणी आपण आटवून घ्यायचं आहे पूर्णपणे. तुम्ही बघू शकता इथे मी झाकण वगैरे ठेवलेलं नाही आहे, तर इथे मी झाकण न ठेवता यातलं पाणी हलकंसं सुकवून घेतलेलं आहे. मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर इथे मी वापरलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मसाले छान या वाटणामध्ये छान असे ढवळून घ्यायचे आहेत, एकसारखे असे मिक्स करून घ्यायचे आहेत. अजिबात आपल्याला हे वाटण करपू द्यायचं नाही आहे. तर इथे मी वाटण छान असं मसाल्यामध्ये छान परतून घेतलेलं आहे, ढवळून घेतलं आहे. आता झाकण ठेवून हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे वाटण मी शिजवून घेतलेलं आहे, तेल सुटेपर्यंत तुम्ही बघू शकता. आणि खमंग असं वास येतो आहे. आहा, क्या बात आहे, अप्रतिम असा वास येतो आहे या वाटणाला. एवढं छान शिजून तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये जे मगाशी आपण भाज्या तेलामध्ये परतून घेतल्या होत्या ना त्या सगळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि ढवळून घ्यायचं आहे पूर्णपणे. इथे भाज्या आणि वाटण छान असं मी ढवळून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी घालताना मी इथे गरम पाणी घालते आहे, थंड पाणी इथे शक्यतो वापरायचं नाही आहे. भाज्या आपण अर्ध्या कच्च्या शिजवून घेतल्या होत्या मगाशी, त्यामुळे गरम पाणीच इथे घालायचं आहे. आणि लगेच पाण्याला उकळी येते. पाण्याला उकळी आली छान अशी दणकून की यावर झाकण ठेवायचं आणि भाजी आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ इथे 10 ते 12 मिनटं झालेली आहेत आहा, अफलातून अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. भाजीचा रंग बघू शकता, टेक्स्चर बघू शकता. आहा, अफलातून सुगंध तर अप्रतिम येतो आहे, घरभर पसरलेला आहे. आता ही भोगीची भाजी आहे त्यामुळे पांढरे तीळ वरून मी घालते आहे थोडेसे. त्यानंतर बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घातलेली आहे आणि ही भाजी आपण ढवळून घेऊया पुन्हा एकदा. मस्त अशी खमंग अशी ही भाजी आपली भोगीची भाजी बनून तयार झालेली आहे. अप्रतिम, क्या बात है. झटपट आणि खूप चविष्ट अशी ही Bhogi विशेष आपली भाजी बनून तयार झालेली आहे. आज आपण Bhogi विशेष थाळी बनवतो त्यामुळे बाजरीची भाकरी तर झालीच पाहिजे. त्यासाठी मी इथे 2 वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि मीठ पिठामध्ये ना छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ जास्त प्रमाणात घालायचं नाही आहे आणि ऑप्शनल आहे, घालायचं असेल तर घाला, नाही घातलं तरी काहीच हरकत नाही आहे. इथे मी गरम पाणी घालते आहे पिठामध्ये. गरम पाणी घातल्यानंतर डायरेक्ट हाताने नाही तर चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. पीठ छान मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये आणि त्यानंतर हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. शक्यतो गरम पाणी घालायचं, थंड पाणी घालायचं नाही आहे. तर इथे मी छान पीठ मळून घेतलेलं आहे. छोट्या 2 वाटी मी पीठ घेतलं होतं, त्यामध्ये 2 भाकऱ्या आपल्या आरामात बनून तयार होतात. तर इथे पीठ मळून घेऊन याचे 2 गोळे मी बनवून घेतलेले आहेत 2 भाकऱ्यांसाठी. आता एक भाकरीचं पिठाचा गोळा आहे तो मी साईडला झाकून ठेवते आहे, त्याला थंड व्हायला शक्यतो द्यायचं नाही आहे. आणि दुसरा गोळा पुन्हा एकदा मी मळून घेतलेला आहे. आता आपण याची भाकरी थापून घेऊयात. भाकरी थापण्यासाठी ताटामध्ये ना आधी बाजरीचं मी इथे सुकं पीठ घालून घेतलेलं आहे आणि हाताला सुद्धा सुकं पीठ लावून घेतलं आहे. त्यानंतरच आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. भाकरी थापता वेळी बघा, भाकरी अजिबात कुठे फुटली जात नाही आहे. त्याचं कारण म्हणजे आपण पीठ भिजवताना गरम पाणी वापरलेलं होतं, त्यामुळे अजिबात भाकरी कुठेही फुटलेली नाही आहे. भाकरी इथे मी मस्त अशी पातळ थापून घेतलेली आहे. भोगीची भाकरी आहे त्यामुळे इथे तीळ वापरते आहे मी, वरून पांढरे तीळ घेतलेले आहेत. आणि हे भाकरी थापल्यानंतर आहे ना थोडीशी थापायच्या अगोदर घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा ही भाकरी थापून घ्यायची. हे जे आपण तीळ घातले आहेत ना ते प्रेस करून घ्यायचे पिठामध्ये, म्हणजे ते तीळ त्यामध्ये चिटकून राहतील. आता ही भाकरी आपण शेकून घेऊया. त्यासाठी मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे. तवा छान कडकडीत गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपली भाकरी घालायची आहे थापलेली आणि तीळ लावलेली बाजू आहे ती तव्याला चिपकवून घ्यायची आहे आणि पीठ लावून घेतलेली बाजू आहे ती वरती घ्यायची आहे आणि त्यावर पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरीला वरून पाणी लावल्यानंतर आहे ना जास्त वेळ सुकायला द्यायचं नाही आहे, तर अगदी काही सेकंदामध्येच आपल्याला ही भाकरी पलटी करून घ्यायची आहे आणि दुसरी बाजूसुद्धा शेकून घ्यायची आहे, तीसुद्धा फास्ट गॅसवरतीच. अगदी लो गॅसवरती जर भाकरी तुम्ही भाजत असाल ना, शेकवत असाल तर मात्र भाकरी कडक होऊन जाणार आहे. तुम्ही बघू शकता इथे दुसरी बाजूसुद्धा छान शेकून घेतलेली आहे आणि हाताने अशी प्रेस करून आहे ना चारही बाजू आपल्याला शेकून घ्यायच्या आहेत. मस्त खरपूस रंगा येईपर्यंत आपल्याला ही छान भाकरी शेकून घ्यायची आहे. आता दुसरी बाजूसुद्धा आपण पुन्हा एकदा शेकून घेणार आहोत छान अशी. आहा, भाकरी फुगते आहे, तुम्ही बघू शकता, अप्रतिम. तीळ लावलेले आहेत तरीसुद्धा भाकरी छान फुगते आहे. मस्त अशी ही भाकरी पुन्हा एकदा चारही बाजूने चमच्याने प्रेस करत करत आपल्याला ही शेकून घ्यायची आहे. तीळ लावलेली बाजरीची भाकरी आपली इथे ही शेकून झालेली आहे. आता एका जाळीवरती मी काढून घेते आहे. इथे मी दुसरी भाकरीसुद्धा बनवून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपला मसाले भातसुद्धा तयार झालेला आहे. कुकरला मी 2 शिट्ट्या फक्त करून घेतलेला आहे. आहा, झाकण उघडल्यानंतर याचा स्मेल आहे ना अप्रतिम आलेला आहे आणि मोकळा सळसळीत आपला मसाले भात बनवून तयार झालेला आहे. कुठेही करपलेला नाही आहे, तुम्ही बघू शकता. इथे ऑलमोस्ट आपला स्वयंपाक बनवून तयार झालेला आहे. आता आपण थाळी वाढायला सुरुवात करूया. चला, Bhogi विशेष नैवेद्य थाळी आपली इथे बनवून तयार झालेली आहे. अप्रतिम दिसते आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी तिळगुळचे लाडूसुद्धा बनवून रेसिपी त्याची अपलोड केलेली आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीसुद्धा मी भोगीची वेगळ्या पद्धतीने भाजी बनवलेली आहे, त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. तर या वर्षीच्या भोगीला माझ्या पद्धतीने ही नैवेद्य थाळी तुम्ही नक्की करून बघा. सर्वांना आवडेल अशी एवढी सुंदर अप्रतिम अशी ही थाळी बनवलेली आहे. तर यावर्षी बनवून बघा कशी झाली आहे, मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा आणि पुन्हा भेटूयात अशाच मस्त नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.